नमस्कार, आपण पाहत आहात आपला महाराष्ट्र न्यूज लाईव्ह. नमस्कार, आपला महाराष्ट्र न्यूज लाईव्हमध्ये आपलं स्वागत. आज आपल्यासोबत ख्यातनाम गायिका उत्तरा केळकर आहेत, त्यांच्याशी बोलूयात.
नमस्ते.
नमस्कार. उत्तराजी ताई, आपला जो आता आशा भोसलेंसाठी जो गायनाचा कार्यक्रम चालला आहे तो इतका प्रभावित झालेला आहे की आम्हाला राहवलं नाही. आम्ही पत्रकार म्हणून जरी आलेलो असलो तरी खास आशाताईचा कार्यक्रम आहे हे लक्षात आलं होतं, पण तुम्ही येणार हे माहीत नव्हतं.
हो, हो.
सो मी गाणं अगदी आता माझे केस पिकले असले तर मी लहानपणापासून ऐकलेलं आहे, काय समजलं. पण तुम्ही जेव्हा गायकीला सुरुवात केली होती, हो मग तेच ना, म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे काय की आमचं हे भाग्य की तुमचं गाणं आम्हाला ऐकायला मिळालं.
53 वर्ष झाली मला रेकॉर्डिंग करायला लागून.
आणि लावणी तुमची आता या रावजी वगैरे ही गाणी जी आहे ना, ही इतकी सुंदर गाणी आहेत, ती आजच्या गायकांना गाता येत नाहीत आणि तितक्या ठेक्यात ते गात नाहीत म्हणतात, पण काय रिमिक्स टाईप.
हो, हो.
आणि तुमचं गाणं हे आज ऐकलं आणि इतकं प्रसन्न वाटलं, तर तुम्ही तुमचं काय मत व्यक्त कराल?
खरं म्हणजे आजचा दिवस इतका छान आहे की आशाताईंसारखी दिग्गज गायिका आणि एवढ्या त्या लाडक्या आहेत सगळ्या जगाच्या, आणि त्यांनी एवढी सुंदर सुंदर गाणी आपल्याला दिलेत आणि आपलं जीवन किती त्यांनी समृद्ध केलेलं आहे.
हो हो हो,
तर आज आम्ही त्यांना एक आदरांजली वाहतोय. आम्ही काय त्यांच्या पुढे गाणार, खरं म्हणजे म्हटलं तर त्यांनी जी 100% गाऊन परफेक्ट गाणी गाऊन झालं असं मी म्हणेन.
बरोबर बरोबर बरोबर
आणि एक त्यांना एक आदरांजली म्हणून हा मी हा प्रयत्न केला आहे.
बरोबर.
मी एकटीच नाही, आणखीन पण गायक गायिका आहेत आणि ते पण गायलेत आणि कॅनव्हास थिएटरतर्फे हा कार्यक्रम होतोय.
होय होय होय.
आणि बरं वाटलं की आज त्यांच्या म्हणजे त्यांच्या 92 वर्ष पूर्ण होत आहेत, त्यानिमित्ताने हा कार्यक्रम ठेवला आहे. त्यानिमित्ताने मी अशाच शुभेच्छा देईन की आशाताईंना पुढचं आयुष्य खूप आरोग्यपूर्ण, आनंददायी आणि समृद्ध आणि असं संगीतात व्यतीत होणार असं जावं.
कॅनव्हास थिएटर्स प्रस्तुत हा जो कार्यक्रम आहे संगीताचा रंगारंग मी म्हणेन, तर यामध्ये तुम्ही तर गाताच आहे, नवीन नवीन कलाकार पण गातात, तुम्ही नवीन कलाकारांना काय संदेश द्याल?
हां, हो, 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 हो. नाही, छान गात आहेत, नवीन सुद्धा आता गात आहेत. खरं म्हणजे मी एकटीच म्हातारी आहे त्यांच्यात, बाकी सगळे छान गाणारे आहेत आणि तरुण आहेत सगळे, त्यामुळे त्या तरुणांच्यात एकटीच मी वाटतं.
हो, असून दे ना. नाही, गाणं कधी म्हातारं नसते, गाणं कधी म्हातारं होत नाही, ते चिरतारुण्यच राहते.
हो, खरं आहे.
काय समजलं? तसं तुमचा आवाज अगदी खूप सुंदर आहे आणि ते कायमचं तसंच राहणार आहे. रेकॉर्डिंग केलेलं आहे, अनेकांच्या जवळ आहेत संग्रह, त्यामुळे हे गाता राहील. आणि तुम्ही आज वार्तालाप करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी सुभाष Sarpadwal आपले आभार व्यक्त करतो आणि आमच्या ही शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.
Thank you, thank you, thank you,
धन्यवाद.
thank you.